वनमाळी गवळणी साऱ्या कळंबावरी, रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी,
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
घागर घेऊनी पाणी असे जाता, येतानी जाता मला अडविता. कान्हा रे घागर घेऊनी पाणी असे जाता, येतानी जाता मला अडविता. रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी,
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी,
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी,
बाई ग पिचली माझी
बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
आणि यानंतर सुंदर अशा ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला पुन्हा एकदा सर्व रसिकांचं मनस्वी सहर्ष स्वागत. आणि खास कार्यक्रमाच्या शेवटीचं हे सुंदर असं गीत आई जगदंबेच्या चरणावरती ह्या आम्हा कलावंतांच्या वतीनं, या गोंधळाच्या माध्यमातून, या जोगव्याच्या माध्यमातून हा आईच्या चरणी प्रेमाची प्रार्थना, प्रेमाची वंदना, श्री गणायाला वंदन करून हाच आईचा जोगवा या मंचावरती संपन्न करतात आमच्या घरामधील सर्वच गुणवंत, यशवंत, कीर्तिवंत, कलावंत. जल्लोष महाराष्ट्राचा, जल्लोष महाराष्ट्राचा, जल्लोष महाराष्ट्राचा.
ए रिकामी सांजची घागर, हरणीच्या दारात वाघर,
मनी पेटल काहूर, खोडून टाकला अंकुर. हो चालला देवीचा जागर, रिकामी सांजची घागर.
नदीच्या पल्याड आईचा डोंगर,
नदीच्या पल्याड आईचा डोंगर,
डोंगर माथ्याला देवीचं मंदिर,
डोंगर माथ्याला देवीचं मंदिर.
घालू जागर जागर डोंगर माथ्याला,
घालू जागर जागर डोंगर माथ्याला.
ये लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. घे
लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार.
नदीच्या पाण्यावर अंगीन फुलत,
नदीच्या पाण्यावर अंगीन फुलत,
तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत,
तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत.
नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगरेला, नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगरेला. गे लल्लाटी
भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. नवसाला पावतो देवी माझ्या हाकला धावतो, हाकला धावतो देवी माझ्या अंतरी धावतो, देवी माझ्या अंतरी धावतो. काम क्रोध परतोनी लावतो, काम क्रोध परतोनी लावतो, देवी माझी पार कर नावतो.
डोळा भरून तुझी मुरत बाईन, मुरत बाईन तुझा महिमा गाईन,
महिमा गाईन तुला घुगऱ्या वाहीन, घुगऱ्या वाहीन तुझा भंडारा खाईन.
दृश्य लागली लागली हळदीच्या अंगाला,
दृष्ट लागली लागली हळदीच्या अंगाला.
ये लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर उघड देवी.
लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर उघड देवी दार. यल्लम्मा देवीचा जागर यो भक्तीचा सागर, नेवदाची भाकर गाविती जमल्या गेले कर. पूर्वाचा चांदवा देवीचा ग मायेचा बाजर, आई तुझा
मायेचा बाजार, देवी माझा भक्तीचा सागर, देवी माझी पार कर नाव तू, देवी माझी पार कर नाव तू.
महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीमा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तटानाया, भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीती न आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, भीती न आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा.
सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू माझा
राजा. तिथून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. गर्जा महाराष्ट्र हो गर्जा महाराष्ट्र हो गर्जा महाराष्ट्र माझा.
महाराज गजपती गणपती श्रीपती भूपती सुवर्णरत्न श्रीपती सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावंत श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज
हो गर्जा
शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की.